आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर उज्ज्वल देवराव निकम, सी सदानंदन मास्टर, हर्षवर्धन श्रृंगला आणि डॉक्टर मीनाक्षी जैन या चार सदस्यांची नियुक्ती केली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीत शिकवणी वर्ग हे अडथळे असल्याचं मत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी व्यक्त केलं. राजस्थानच्या कोटा इथं ट्रिपल I टीच्या संस्थेच्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. महाराष्ट्रात सध्या छत्तीसपैकी चोवीस जिल्ह्यांमध्ये विमानतळ असून ही संख्या तीसपर्यंत नेण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुंबईत काल पश्चिम प्रादेशिक नागरी विमान वाहतूक परिषदेत ते बोलत होते. दरम्यान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची सर्व कामं येत्या तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी सिडको आणि अदानी कंपनीला दिले. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा प्राथमिक अहवाल आला असून सखोल चौकशीद्वारेच अंतिम अहवाल प्राप्त होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढू नये असं केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं. ते काल पुण्यात आयोजित रोजगार मेळाव्यानंतर वार्ताहरांशी बोलत होते. भारतीय न्यायव्यवस्था विलक्षण आव्हानात्मक परिस्थितीत असून त्यात मोठ्या सुधारणांची गरज असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं. काल हैदराबादमध्ये नलसार विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात ते बोलत होते. वर्षानुवर्ष चालणारे खटले, तुरुंगात खितपत पडलेले आरोपी ही चिंतेची बाब असल्याचं ते म्हणाले. भारताच्या महिला संघानं इंग्लंडविरुद्धच्या क्रिकेट टी ट्वेंटी मालिकेत तीन दोन अशा फरकानं जिंकून ऐतिहासिक विजय नोंदवला. महिला क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध भारताचा हा पहिलाच टी ट्वेंटी मालिका विजय आहे. मालिकावीर म्हणून भारताची गोलंदाज नल्लापुरेड्डी श्री चराणी हिला गौरवण्यात आलं. काल बर्मिंघम इथे झालेल्या मालिकेतील पाचवा अंतिम सामना की इंग्लंडच्या महिला संघानं पाच गडी राखून जिंकला. दरम्यान भारताची टी ट्वेंटी कर्णधार हरमनप्रीत कौर तीनशे चौतीस आंतरराष्ट्रीय सामने खेळत भारतीय महिला क्रिकेटमध्ये सर्वाधिक सामने खेळणारी पहिली महिला क्रिकेटपटू बनली आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर दक्षिण कोकण आणि विदर्भात विजा आणि जोरदार वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.